महात्मा फुले, महात्मा गांधी यासारख्या महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. या संमेलनाचे उद्घाटक शरद जोशी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विचाराशी, त्यांच्या स्मृतीशी आणि त्यांच्या कर्तृत्वाशी इमानदारी ठेवणारे महाराष्ट्रातील माझ्या माहितीप्रमाणे अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचे विठ्ठलराजे पवार, या कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष, बहुआयामी अशा प्रकारचं कर्तृत्व, लेखक, अभ्यासक, संस्कृतीचे भाष्यकार आणि परखड अशा प्रकारचे विचार मांडणारे आमचे मित्र शरद गोरे, त्यांचे मामा सन्माननीय शरद पाटील, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय जामगावकर काका, कवी आवटी अनिल कुमार, कवी माने, ज्यांचा सन्मान आपण सगळ्यांनीच केला, ते महाराष्ट्रातील ग्रामीण नटसम्राट फुलचंद नागटिळक या कार्यक्रमाला उपस्थित अत्यंत मृत्यूच्या छायामध्ये वावरताना रात्री मी 11 वाजता फोन केला आणि येऊ नका म्हणून मी सांगितलं कार्यक्रमाला, तरी पण कवितेवरती प्रेम करणारे, संस्कृतीवरती निष्ठा ठेवणारे या सोलापूर जिल्ह्याच्या संबंध समृद्ध साहित्यिक वारशाचे राणा पवारांचे वारसदार माधव पवार, सर्व कवी मित्र, माझ्या माता भगिनी आणि मित्र हो, शरद गोरे अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे कार्यक्रम करत आहेत. याला एक अनेक वर्षाची तपश्चर्या आहे. माझ्या माहितीप्रमाणे नवोदितासाठी संमेलन करतात, छत्रपती शिवरायांच्या नावाचं संमेलन ते घेतात, संभाजीराजांच्या पवित्र नावाचं संमेलन घेतात. मला वाटतं आज याच क्षणाला, मला पत्रिका तर आली मला काही माहीत नाही, पण महात्मा फुल्याच्या नावानं रामटेकला संमेलन चालू आहे.
त्या संमेलनाचे संयोजक इथे आहेत आणि रामटेकला महात्मा फुल्यांच्या पवित्र नावाचं संमेलन चालू आहे. असे अनेक प्रकारची प्रबोधन करणारी, जागरण करणारी, समाज आणि संस्कृतीमध्ये चैतन्य निर्माण करणारी ऊर्जा शरद गोरे आपल्या त्या त्या ठिकाणच्या टीमसह अत्यंत निष्ठेनं ही तपश्चर्या पार पाडत आहेत. ते नुसते संयोजक नाहीत, ते संभाजी महाराजाचे भक्त आणि इतिहासतज्ञ अशा प्रकारचे आहेत. ब्राह्मणी समाज व्यवस्था आणि विषम व्यवस्थेचे भाष्यकार आहेत, टीकाकार आहेत. त्यांच्या भाषणातली सूत्र सबंध इतिहासाला कवेत घेतात आणि संस्कृती आणि समाजाच्या गाभ्यातलं सत्य शोधून काढून कृषी संस्कृतीच्या कैवाऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देऊ पाहतात. म्हणून त्यांनी बळीराजाला या संस्कृतीचा नायक मानलेलं आणि ते सत्य अशा प्रकारचं आहे. त्यांच्या संशोधनातून खंडोबा हा या संस्कृतीचा खरा नायक आहे, काळभैरव हा खरा नायक आहे. या प्राचीन नायकांची आठवण करून देण्यासाठी हे साहित्य संमेलनाचं जागरण आपल्यासमोर त्यांनी ठेवलेलं आहे. मी मंठ्यालाही एका संमेलनाला गेलो होतो, प्रचंड गर्दी होती. इथे मला सोलापूरला असं वाटलं होतं, पण का मला काही कळत नाही, संयोजन समितीच्या प्रयत्नामध्ये किंवा इथल्या गटबाजीमध्ये, साहित्यिकांची गटबाजी असते, राजकारण असतं आणि त्याचा कदाचित तडाखा या संमेलनाला मिळाला असेल, परंतु अत्यंत तडफदार पद्धतीनं आमच्या उद्घाटकांनी या संमेलनाचं उद्घाटन केलं. एक अनुयायी असो किंवा हजार असो, ते आणि त्यांची पत्नी दोघे दोन कारखान्याची आंदोलनं केलेली आहेत आणि हे मला फार आदर्शवत अशा प्रकारचं वाटलं. शेतकरी संघटनेचे तुकडे झालेल्या काळामध्ये रघुनाथ पाटलांची संघटना वेगळी, राजू शेट्टीची वेगळी, तुपकरांची वेगळी, अशा सगळ्या वेगळेपणाचा भाग आम्ही अनुभवत असताना सुद्धा एक अत्यंत दिलदार आणि अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचा शेतकरी संघटनेचा अनुयायी नेता, कणखर अशा प्रकारचा खंबीर नेता, अभ्यासक नेता, शास्त्रीय पद्धतीनं GDPच्या भाषेत शेतकऱ्यांचं दुःख आणि ग्रामीण अर्थकारण मांडणारा अशा प्रकारचा हा नेता, मोठमोठ्या पदावरती ज्याने नेतृत्व केलेलं आहे आणि अशा प्रकारच्या नेत्याला साहित्याची जबरदस्त जाण आहे.
ज्या माणसाला नटसम्राट या म्हाताऱ्या नटाची वेदना कळते, वेदना आकळते, ज्याला नटसम्राट या नाटकाच्या वरती आप्पा बेलवलकरावरती त्याच्या मुलीनं, जन्म दिलेल्या मुलीनं चोरीचा आळ घेतलेला असतो आणि त्या वेदनेमध्ये तो स्वाभिमानी बाप तडफडतो आणि एक अभिनयाला जन्म देतो. अशा गाजलेल्या नाट्यसृष्टीमध्ये इतिहास निर्माण करणाऱ्या एका अव्वल दर्जाच्या नाटकाचा प्रयोग, एकपात्री प्रयोग, शेतकरी संघटनेतलाच एक कार्यकर्ता फुलचंद नागटिळक हे ज्यावेळेस इथे सादर करतात, मी खरं म्हणजे लवकर आलो असतो तर मलाही पाहायला मिळालं असतं, पण नागतिलक यांची ओळख एक धडपडणारा साहित्यिक कार्यकर्ता म्हणून होती. मला नवी ओळख तो शेतकरी संघटनेचा मुळातला कार्यकर्ता आहे ही जाणीव मला आमच्या आज विठ्ठलरावांनी मला करून दिली आणि ती ओळख फार महत्वाची ठरलेली आहे. त्यांच्या अंगाच्या अभिनयातून आणि त्यांच्या संबंध बोलण्यातून, वागण्यातून हा नट उभा राहिला आणि एक अस्सल अशा प्रकारचा नाट्यप्रवेश आपल्यासमोर सादर झाला. त्याचं कौतुक करत असताना संबंध या ठिकाणी त्यांनी जाहीर करून टाकलं त्यांचा पुरस्कार त्यांनी, आणि हे मला अत्यंत नवलाचं वाटलं. शेतकरी संघटनेच्या तपश्चर्येच्या संबंध काळामध्ये ही संबंध भूमिका बजावताना एक शेतकऱ्यांचा कैवारी, नाटक कलावंताचा कैवारी कसा बनतो, शेतकरी ते नाट्य अभिनय असा दोन्ही सांस्कृतिक प्रवाहामध्ये आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रवाहामध्ये गुंतलेले विठ्ठलराव मला अधिक मोलाचे वाटले. अशा अस्सल माणसानं मोजक्या 5-10 मिनिटाच्या भाषणामध्ये एकही शब्द खोटा बोललेला नाही, कारण ते राजकारणी नाही. आणि आमच्या शरदराव गोरेंनी एकही सोलापूरचा राजकारणी इथे बोलावला नाही, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, मी धन्यता व्यक्त करतो. जे लोक कमी असले तरी लोक प्रामाणिक आहेत. बोलणारे आणि ऐकणारे प्रामाणिक माणसं आज फार कमी आहेत. त्या संबंध संस्कृतीच्या प्रवाहामध्ये आपण वेगवेगळे प्रयोग आपण अनुभवतो आहोत आणि या संबंध पातळीवरती विचार करताना शरद गोरे यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारची कल्पना ही ग्रामीण साहित्याच्या संदर्भात मांडलेली आहे. त्यांचं वैचारिक भूमिका, त्यांचं वैचारिक अधिष्ठान पक्क आहे.
ते कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या हिताशी, कृषी संस्कृतीच्या कैवाऱ्यांशी तडजोड करू इच्छित नाही. ते कोणत्याही राजकीय पक्षाशीही संबंधित नाही. हे फार बरं झालं. नाहीतर भाजप किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा RPI अशा शिवसेना कुठल्या तरी कैवारामध्ये जर माणूस बोलू लागला तर तो असत्य बोलतो, एकांगी बोलतो. आणि आज एकांगी बोलणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. साहित्यामध्ये, संस्कृतीमध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ढसळ सरमिसळ झालेली आहे. कोण कुठल्या पक्षाचा आणि कोण कुठल्या राजकीय पक्षाचा ही भूमिकाच कळत नाही. सगळेच विकत गेलेले आहेत, सगळेच विकत जाणारे आहेत. आणि अशा संबंध राजकारणाच्या अनुभवामध्ये आपला संबंध साहित्याचा वेगळा स्वभाव आपण स्थापन केलेला आहे. साहित्याची वेगळी जातकुळी आपण जपलेली आहे. आणि अशा या कार्यक्रमाला अस्सल अशा प्रकारचे रसिक आपण सगळे आहातच. आपले प्रतिनिधी आपले माधवराव पवार या ठिकाणी आलेले आहेत, याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. मित्र हो, विश्वेश्वर या सिद्धेश्वर या देवालयाचं प्रसिद्ध असणारं सोलापूर आणि सिद्धेश्वर या कवीनं प्रसिद्ध असणारा अशा प्रकारच्या सोलापूरची संस्कृती, प्राचीन संस्कृती, राम जोशींनी इथल्या लावण्यानं संबंध सोलापूर सांस्कृतिक नकाशावर आणलं. कुंजविहारीच्या कवितांनी या सोलापूरला गोंजारलं. अत्तराचा फाया तुम्ही अशा या प्रसिद्ध लावणीनं कवी संजीव यांचे शब्द संबंध महाराष्ट्रभर पेरले गेले. भीम कुलकर्णींच्या कवितेनं महाराष्ट्राला भावलं. राणा पवारांच्या क्षणभर उघड देवा या गाण्यानं, प्रसिद्ध अशा प्रकारच्या गाण्यानं महाराष्ट्र न्हावून निघाला. आणि आपल्या ज्याची बाग फुलून आली अशा प्रकारची सुंदर लोकप्रिय अशा प्रकारची कविता ज्या लक्ष्मीकांत बोल्लींनी या ठिकाणी लिहिली, त्या बोल्लींच्याही कविताचं संबंध गारूड या महाराष्ट्राच्या संबंध या संबंध संस्कृतीवरती आहे. जगणे सुंदर मरणे सुंदर अशा प्रकारची लक्ष्मीकांत बोल्लींची कविता ही अत्यंत महत्वाची आहे. दत्ता हलसिगीकरांचं सुद्धा नाव या सोलापूरनं संबंध महाराष्ट्राला दिलेलं आहे. मित्र हो, एवढीच फक्त सोलापूरची ओळख नाही. सोलापूरला एक मुस्लिम अत्यंत प्रतिभावंत कवी आहे. ग्रामीण साहित्याचा विचार करताना सर्व साहित्याचे प्रवाह आम्ही नजरेआड करू शकत नाही. शेतकऱ्यांचं साहित्य आम्हाला पाहिजेच आहे, ते निर्माण केलं पाहिजे. पण एकूण भारतीय संस्कृतीचा विचार करताना मुस्लिमांचं साहित्य, मुस्लिम प्रवाह ख्रिश्चनांचं साहित्य, ख्रिश्चनांचा प्रभाव, आदिवासींचं साहित्य, विनायक तुमराम, तुकाराम रोंगटे, कुसुम आलाम, उषा किरण अत्राम, माधव सरकुंडे, प्रभू राजगडकर अशा प्रकारच्या आदिवासी कवींनी संबंध मराठी कविता समृद्ध केली, मराठी साहित्य समृद्ध केलंय. उपेक्षितांना जाग आलेली आहे. आता नव्या नव्या शब्दांमध्ये लेखण्या त्यांच्या प्रतिभेनं नाहून निघालेल्या असे आपण पाहतो आहोत. अशाच प्रकारचं अजीज नदाफ यांची संबंध मराठी कविता किंवा नसीम पठाण आणि बिराजदारांसारखं या मुस्लिम कवीच्या परंपरेतलं हे महत्त्वाचं अशा प्रकारचे कवी कलावंत या संबंध सोलापूरच्या भूमीमध्ये जन्माला आलेले आहेत. त्याचबरोबर कटक दोन नावाचे कवी असतील, माधव पवार असतील, काळे भोसले यांची विद्यापीठाला कविता लागलेली आहे किंवा विद्यापीठाचे रजिस्ट्रार शिवाजी शिंदे हा सुद्धा एक सुंदर अशा प्रकारचा कवी आहे. यापूर्वीच या सभागृहामध्ये त्यांच्या कविता प्रकाशनाला मी आल्याचं मला आठवतं. तुळशीदास जाधवांचं सोलापूर, एक वलय असणारं कोल्हापूर, काडादेंच्या संबंध कर्तृत्वानं गाजलेलं कोल्हापूर किंवा सरदेशमुखांच्या कादंबरीनं नावलौकिक मिळवून दिलेलं सोलापूर, रंगांनाच्या पत्रकारितेनं गौरवलेलं सोलापूर, त्याचबरोबर नदाबाजी नदाच्या संबंध मुस्लिम कवीची संबंध वलय असणारं सोलापूर किंवा आनंद मास्तरांच्या कर्तृत्वानं मोर्चानं गाजलेलं सोलापूर, निर्मल कुमार फडकुरेंच्या विचारानं प्रभावी झालेलं सोलापूर, अशी ही सोलापूरची अत्यंत महत्त्वाची ओळख आहे. दलित कवी या ठिकाणी डॉक्टर लांडगे, डॉक्टर गायकवाड, बनसोडे, कांबळे, पाटोळे अशा प्रकारचे भालेराव, अनेक प्रकारची ही दलित वेदना विद्रोही अशा प्रकारची कविता लिहिणारी माणसं, रामप्रभू मानेसारखे नवी कलावंत आपल्याकडे दिसतात. भास्कर बंगाळे आणि सीताराम सावंत सारखे कथाकार या संबंध सोलापूरनं महाराष्ट्राला दिलेले आहे. मित्र हो, या सर्व प्रवाहांची एकात्मता मला अपेक्षित आहे. मला मान्य आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भ, शेतकरी हा संबंध भारतीय जीवनाचा केंद्रबिंदू आहे. तोच नेमका मरतो आहे. प्रत्येक युगामध्ये शेतकरीच गरीब का? प्रत्येक युगापासून मी म्हणतो, प्राचीन कालखंडापासून आधुनिक कालखंडापर्यंत शेतकरी नवनिर्माता आहे. तो जगाचा पोशिंदा आहे. सर्व लोकांना अन्न खाऊ घालतो आणि स्वतः काबाड कष्ट करतो. लंगोटी किंवा फाटक्या धोत्रावर आयुष्य काढणारा आमचा शेतकरी 4-5 लोकांच्या कुटुंबासह अख्खं कुटुंब शेतीमध्ये राबतं. 12 महिने सगळे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा सगळे संबंध संकट सोसून शेतीची मशागत करतो. कायाची सेवा करणारा हा शेतकरी मात्र कर्जबाजारी राहतो. हा शेतकरीच कर्जबाजारी का राहतो?